माझा अपमान झाला, मी मोठा साहेब असूनी आलो परतूनी, बडोद्यावरूनी आलो परतूनी, बडोद्यावरूनी आलो परतून. सयाजी रावाचे पेढायरून घेतली मी होती नोकरीची आन, घेतली मी होती नोकरीची आन. पाहुणी जाती भेद मला वाटला खेद, अरे पाहुणी जाती भेद मला वाटला खेद, जीवनाची रूढी बघूनी आलो परतूनी, बडोद्यावरूनी आलो परतूनी, बडोद्यावरूनी आलो परतूनी. सनातनाची तिथं नीत न्यारी, विचाराचे होते नीच कर्मचारी. सनातनाची नीत न्यारी, विचाराचे होते नीच कर्मचारी. बोले साधा चपराशी नका येऊ माझ्या पाशी, बोले साधा चपराशी नका येऊ माझ्या पाशी, देईल फाईल दुरुनी आलो परतूनी, बडोद्यावरूनी आलो परतूनी, बडोद्यावरूनी आलो परतूनी. तिथला रमा मी पाहिला रिवाज, सोडून आलो सारे काम काज. मी माणूस असूनी परसे करना कोणी, किती घेऊ जहर पचूनी आलो परतूनी, बडोद्यावरूनी आलो परतून. ये रमा आलो परतूनी, बडोद्यावरूनी आलो परतूनी, बडोद्यावरूनी आलो परतूनी. बस.